हाय फ्रेंड्स, आज आपण छोट्याशा आपल्या कलरची जी बॉटल असते काचेची, त्याच्यापासून छान अशी चहा कॅटल बनवूया. त्यासाठी मी मॉल्ट क्ले घेतला आहे फेवी ॲक्रिलिकचा. त्यासाठी असे दोन त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा क्ले येतो, ते दोन्ही आपल्याला एक मिक्स करायचा आणि त्याचा असा छान असा एकजीव करून क्ले बनवायचा. त्यानंतर आपण असा त्याला छान कॅटलच्या तोंडाचा आकार देऊया, असा म्हणजे आपल्या हत्तीची सोंड कशी असते सेम तसा. आणि आपण फेवी म्हणजे जो फॅब्रिक ग्लू असते त्यांना असं छान त्या बॉटलला चिपकून घेऊया आणि थोडंसं क्ले पण असा व्यवस्थित चिपकून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला त्या बॉटलसाठी लागणारे छोटे छोटे असे एक छोटासा वरचा आपण झाकणाला असा गोल हे बनवणार आणि त्यानंतर अशी छान डेकोरेशन करणार त्या बॉटलला. क्ले जर छान मिक्स केला तर तो छान असा प्लेन होतो. आता आपण कॅटलचं हँडल करून घेऊयात. हँडल थोडंसं सुकू द्यायचं, त्यानंतरच आपण बॉटलला चिपकवणार आहे. मी फक्त तुम्हाला म्हणजे असं थोडंसं चिपकून दाखवणार आहे आणि मी सुकल्यानंतरच त्याला चिपकवणार आहे. आता असं फॅब्रिक जो आपला फॅब्रिक ग्लू असतो त्यानं पण छान चिपकते, कारण ओलं झालं आपण पुसलं तर तो ग्लू निघणार नाही. आपण फेविकॉल थोडंसं ओलं वगैरे झालं तर निघणार, त्यासाठी असं छान लावून घ्यायचं. परत असं हँडल चिटकून थोडासा आधार द्यायचा त्याला आणि सुकू द्यायचं. आता सुकल्यानंतर बघा किती छान दिसते. त्यानंतर आपण ॲक्रिलिकचे जे कलर आहेत ते आपण याला आपल्या मनानुसार द्यायचे, कलर आपल्याला जेव्हा आवडतो. आता मी हा येलो कलर दिलेला आहे आणि ब्लॅक कलर, असा छान कलर वगैरे देऊन घ्यायचा. परत आता आपण ब्लॅक कलर देणार. ब्लॅक कलर छान असा देऊन झाल्याच्या नंतर मग त्यावर असे व्हाईट डॉट्स द्यायचे आणि जशी आपल्याला डिझाईन आवडते तशी आपण देणार. आणि एक छान असं मिनिचर कॅटल तयार होणार आणि बॉटलचा आपल्या वेस्टेज बॉटलचा उपयोग पण होणार आणि आपण छान अशी एक कॅटल पण बनवणार. प्लीज सबस्क्राईब आणि शेअर लाईक्स करत जा आणि असेच व्हिडिओ मी छान छान आणत जाईल. जर तुम्ही लाईक्स आणि कमेंट्स शेअर करत असाल तर मला पण खूप छान वाटेल आणि मी असे व्हिडिओ नेहमी बनवत राहील. धन्यवाद.